वि दा सावरकर प्रतिष्ठान आणि जय संतोषी माता गोशाळा यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारपासून कर्णिकनगर येथील वल्याळ मैदानावर तिरुपती तिरुमला बालाजी मंदिरातील धार्मिक कार्यक्रमाचे प्रमुख चागंटी कोटेश्वर राव यांचे श्रीमाता देवी वैभवम या विषयावर 3 दिवस प्रवचनाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन चागंटी कोटेश्वर राव यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वागताध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या हस्ते द्वीप प्रज्वलन आणि आरतीने करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक डॉक्टर राजेंद्र प्रसाद गाजुल यांच्यासह स्वागत समितीचे अध्यक्ष गणेश बुधारम, उद्योजक मुरलीधर अरकाल, भूपती कमटम, डॉक्टर श्रीकांत माकम, गोवर्धन कमटम, हरिदास पोटाबत्ती, श्रीनिवास दोंतुल, विजय उडता, सिद्धराम कोनापुरे, डॉक्टर प्रभाकर गुंडू, माधवी अंदे, सुमन बिल्ला, वज्रेश्वरी गाजुल, कल्पना अर्शनपल्ली, पुष्पलता गाजुल, माधवी म्याकल या समिती सदस्यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे पौरोहित्य पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुल यांनी केले, तर सूत्रसंचालन सौ रेणुका बुधारम यांनी केले. प्रारंभी कार्यक्रमासाठी तिरुपती येथून आलेले डॉक्टर चागंटी कोटेश्वर राव यांचे स्वागत समितीचे अध्यक्ष स्वागताध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोटे यांच्या हस्ते त्यांचा पुणेरी पगडी आणि पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या सौभाग्यवती तसेच सौ राधिका चिलका, सौ मोनिका देवेंद्र कोठे यांच्या हस्ते त्यांचं स्वागत करण्यात आले. यावेळी डॉक्टर चागंटी कोटेश्वर राव यांनी श्रीमाता देवी वैभवमच्या महती तेलुगूतून सांगताना देवी मातेच्या आई स्वरूपाच्या महतीविषयी प्रकाश टाकताना म्हणाले की आई हीच ईश्वराचं दुसरं रूप आहे. मनुष्य कितीही मोठा झाला तरी त्याला मातृऋणातून कधीही मुक्तता मिळणार नाही. शास्त्रात सुद्धा आईलाच पहिला पूजले आहे, असं सांगत आईची महती त्यांनी विविध अंगातून प्रकट केली. रविवारी या श्रीदेवी मातेच्या वैभवांबाबत दुसऱ्या दिवशीही महती सांगणार आहेत. सोमवारी सायंकाळी या प्रवचनाचा शेवटचा दिवस आहे. शनिवारी झालेल्या या कार्यक्रमाला श्रोत्यांनी प्रचंड गर्दी केली होती.